इथं तुमचे बदल स्वतःमध्ये करायचे, स्वतःमध्ये. असे हे जे सेवाधारी मंडळ सगळं आहे ना, हे हा ऋषभ आमचा किती, हा पोलीस मध्ये उभा राहा. हा, नमस्कार सगळं सगळ्या जनतेला नमस्कार कर. तू पोलीस मध्ये तुला सगळे नमस्कार करतात, तू सगळ्यांना नमस्कार कर. हा हा ऋषभ दादा हा काईंदे मॅडमचा मुलगा आहे. ज्या दिवसापासून धाम सोबत जुडला, मॅडमची तर एवढी श्रद्धा आहे, मॅडमची आणि ताईची एवढी श्रद्धा आहे, माझी ताई आणि मॅडमची एवढी श्रद्धा आहे की असंख्य काही जरी घडलं तरी ते धामला सोडणार नाही, एवढं निश्चित आहे, एवढं निश्चित आहे. हा, त्यांचा तुमचा सांग, जीवनामध्ये काय बदल झाला महाराज भेटल्यापासून?
माझं नाव ऋषभ दिगंबर कायंदे आहे. मी पोलीसमध्ये आता लागलोय, मला दीड वर्ष झालेलं आहे पोलीसमध्ये लागलो. अं, पप्पाची डेथ झाली होती कोरोनामुळे, आता एकवीस मध्ये डेथ झाली होती. त्याच्यानंतर पासून पूर्ण फॅमिली डिस्टर्ब झाली होतं, कंडिशन पण खराब झाल्या होत्या. देवाचं खूप केलं, मम्मीने पण माझ्या देवाचं खूप केलेलं आहे, पण काही फरक पडला नाही. थोडं झोप एक ते दीड वर्ष आमचं असंच फायनान्शियल कंडिशन खूप खराब झाल्या होत्या. त्यानंतर आम्ही आम्हाला कोणीतरी यांच्याबद्दल सांगितलं, आम्ही यांच्याकडे भेटही दिली. पहिले तर माझा काही विश्वास नव्हता या गोष्टीवरती. जेव्हा मी स्वतः त्यांचा अनुभव घेतला त्याच्यानंतर मी पण आता यांच्याकडे येत आहे. आता पाच ते सहा महिने झाले माझं येणं नाही उरलं होतं, कारण की ते माझं ड्युटी वगैरे ते चालू असतात, तर त्याच्यामुळे येणं काही झालं नाही. पण आज भेट झाली तेच खूप चांगलं आहे.
लोकांना संदेश सांग जरा, काय सांगतो तुझ्या तुझ्या देवाच्या नावाला विसरू नका, भगवंताच्या नावासोबत जोडून राहा. हा,
माझं तेच म्हणणं आहे. पहिले तर माझा देवावरती पण काही विश्वास नव्हता, आणि आतापासून आता जो यांच्यापासून जो अनुभव आलेला आहे, आता माझ्या देवावर खूप विश्वास बसलेला आहे. आपला धर्म कधीच विसरू नका.
क्या बात है.
फक्त एकच सांगतो, आपला कधी धर्म आपला कधी विसरू नका. आणि आपला धर्म फक्त एकच आहे, जो हिंदू धर्म आहे. आणि आपलं जे कार्य आहे, आपल्याला जे देवाने दिलेलं आहे ते नक्की करत राहा.
एवढं बोलला. ये इकडे समोर. आज तो मेरा हार भी तू लेके जाए यार. <laughs> हा, हे सगळे पूर्ण तुझ्या पोरावरची जी पोट, धाक, पाय दुखत असेल ना, आज सगळं काढून घेतो. चल ये इकडे रे. गोरक्षनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. हा हार घरी न्यायचा आणि व्यवस्थित ठेवायचा बरं का. हा, व्यवस्थित याच्यातले पानं काढून घ्यायचे आणि याच्यातले गुलाबाचे पानं ज्या ज्या वेळेस तुझं दुखायला लागेल त्या त्या वेळेस ते खायचे बरं का. आणि याच्यातले हार हे गुरुचा हार म्हणून ठेवायचा. हा, ठीक आहे. अनादर करायचा नाही हाराचा. गुरुने दिया हुआ प्रसाद को अनादर न करे. ठीक आहे, चल बस आता. हरी दादा, हा दरबार आहे, ही नाथांची कृपा आहे. मायबापांनो, तुम्ही आता मला ज्यावेळेस भेटायला या त्यावेळेस.